गरम आहेत, गरम. Bye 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 bye. खावा आंबा खावा फुरं बाबा, काय नव.
आंबेच नाही यार यावर्षी खायला.
होय.
मागच्या वर्षी नव्हते माहितीये का, विकून आणून खाल्ले.
तिकडं बी विकत आणून खाल्लं ना.
अजून बामराकडचे बाकी आहेत. हं? घेऊन जाणार तर जाऊन थोडे.
घेऊन नाही जाणार.
जेवढं पाहिजे तेवढं खाता येते मामीला इथं खरंच.
बापा यांची कामं. हां, अंगावर टाकल्याबरोबर करतात, नसल्यावर करायचं. अंडी ठेवल्यागत, अंडी ठेवल्यागत.
असं ठेवायचं ते.
उलटा आंबा.
उलटा नाही, बुडक्यात ना असाच की नीट.
तेच की चिकाची बाजू खाली.
खाली ठेवायचं.
हे बुट्टीमधले बघाय पाहिजे हां, पिकले पिकले असले तर. घालून दोन दोन दिवस झाले की घालून 2-3 दिवस.
सातव्या दिवशी आंबा पिकतोय. त्याला आता 7 दिवसाशिवाय हात नाही.
असं आहे वय, म्हणजे ठरलेले दिवस असतात.
हो.
काय काय लवकर पिकत असतील की.
हे हे होय, तू काढ काढ.
ह्याच्यामुळे सगळे बाद व्हायचे ना. तिकडं आम्ही आडी घालतो आई, लांब लांब घालतो, एवढ्या जवळ घालत नाही एकमेकांना चिटकून.
हो, चिकटून घालायचं. उभी ते त्याला.
नाही, पण ते एक आंबा खराब झाला ना, बाकीचे पण खराब होतात लागलं तर.
काढा बघू ते.
ते लावून आपण.
हो, मला कुठलं?
अगोदरपासूनच ते लावून आले वाटतं ते.
ते कुठे जरा टॉयलेटला जायचं.
ते एक नंतर आणलेले आहेत.
अजून दोन बुट्टे आहेत, तीन आहेत.
कुठले बी काही घातले बाबा, हे कोणी घातले?
अरे, नंतर शेवटी राहिलेले आहेत ना.
त्या बुट्ट्या पण चेक केला पाहिजे.
ते नाही.
ते उलट अगोदर घातलं ना.
कच्च्या आहे ते खाली होतो.
हम्म.
जरा पिकले ते बोल.
थांब, काढता.
खाऊ.
खायचं नाही रे लिंबूचंच.
लिंबू आतमध्ये फुगले.
थांब सुद्धा, मध्ये मध्ये येऊ नकोस.
एवढा ना आणि थोडे थोडे कच्चे असे तर चालत चालतात ना असे.
नाही नाही, नको काढूस तशी. झाडाला पिकून दे की चांगले. पिवळे पिवळे.
एकदम पिकलेले एवढे.
हां हां, त्याच्यात हे असे पिकले पिकले पाहिजे असे.
असे हे बाबा, एवढे नाही पिकणार.
हां हां, हे बघ. हे आता भरपूर लागलेत, पण ते पिकले की काढायचे, पिवळे झाले की काढायचे.
ठीक आहे नाही.
भरपूर लागले. हे तर जे पिवळे पिवळे झाले काढते, पकड.
बरं.
कच्चे आहेत अजून. वास किती भारी आला, पकड. हा हा पिवळा झाला बा, हा हा पिवळा झाला.
भारी आहे. ए, एवढा पण केवढा थोडी आहे.
हां, या साईडने हिरवा आहे, पिकून द्यायला.
ते बघ, हा केवढा हिरवा आहे.
हे अजून पिकायचे, पिवळे व्हायचे.
सगळ्यात आंबट. वरती वरती बघ.
हे बघ किती किती लागलेत, भरपूर लागलेत. ते झाड पण हिरवं आणि ते लिंबू पण हिरवे, त्याच्यामुळे दिसत नाही.
मला एक भेटला पण ते राहिलं.
ते पिकल्याशिवाय दिसणार नाही बाळा.
तिकडे एक मला पिकलेला दिसला आहे, पण तो माझ्या हातात नाही आला.
कुठे आहे?
ते बघ.
हा, आतमध्ये आहे. धर पकड.
थोडा चांगला आहे का? हा चांगला.
केवढे लागले.
खालती पण आहे. मला खालती पडला तोडले. नको मी असला.
हा पण चालतो की, चांगला आहे.
आण टाक.
बरं, बाजू दे.
बस.
घरामध्ये पण आहेत भरपूर.
पाच. बस आता चल. अजून काय व्हिडिओ शूट करतेस?
थांब जरा. इथं कुठं आहेत का बघते, लपून बसले का लिंबू.
आहेत म्हणा, खालती दिसले ते. ते काढू का खालती दिसलेले पिकलेवाले?
आहेत आहेत. नाही बाळा, अजून पिकून दे चांगले.
अजून पिकले तर.
पाच झाले, मी चाललो घराकडे.
हे तर आहे की.
अजून आहे?
नाही, अजून पिकाय पिकाय नाही बाळा.
वरती आहे बघ तो. वरती आहे.
कुठे वरती?
तो बघ तो.
कुठे?
तू काय?
हा, लई वरती आहे तो, हात आपल्याला नाही सापडणार. हा, पिकलाय चांगला.
काठी घे ना. काठी घे ना.
काठीने पडू. हा बघ.
तिकडे जा, तिकडे जा.
केवढे लागलेत ना हिरवे हिरवेगार.
सात झालेत.
हा. मस्त घरामध्ये आहेत. लिंबू सरबत करूया, चला.
चलो.
इकडून चल, जाऊ.
तिकडे नसतं.
अरे.
शिक्षित तिकडं.
चलो. इकडे आई, ही अंजीची पहिलीची सायकल आहे ना?
होय, मार मारते ती, दम नाही त्याला.